नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसं काय पब्लिक? तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आत्ता आहे आपण टेरेसवरती. तर आत्ता आपण आलो होतो जरा म्हणलं थोडंसं जरा सकाळी व्यायाम केला होता, जर म्हणलं जरा पाय जरा मुंगी आल्या होत्या, तेव्हा आता आपण होतो टेरेसवरती. तर आमची ही छोटीशी बाग बघू शकताय तुम्ही. झेंडूची फुलं आहेत, परत लिंबोणी आहे, तुळस आहे, कांदा आहे, परत लसूण आहे, लसूण काढला वाटतं, परत लिंबोणी झाड आहेत, कोरफड आहे. तर आमची छोटीशी गार्डन कशी वाटली तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आत्ता टेरेसवरती आलो होतो. तर आमच्या टेरेसवरचा व्ह्यू बघू शकताय, एक छानशी झलक. तर आता आपण जाणार आहोत खाली. तर आपण ही पिशवी न्यायला आलो होतो वरती. तर आपल्याला अजून भरपूर कामं जर आंघोळ करायची, डबे लावायचे. तर हे आहे आमचे. तर मित्रांनो, आपण आता चाललोय. आजचा स्पेशल मेनू आहे घरात शेवभाजी. तर आपण आता चाललोय दुकानात शेवभाजी आणायला, म्हणजे बेसनची शेव आणायची आणि त्याचसोबत मसाले भात, चपाती, बेस्ट कॉम्बिनेशन होणार आहे आजचं. तर चला आता डायरेक्ट आपण दुकानात जाऊया आपल्या गाडीवर. तर आपण शेवभाजी शेव घेतली. तर मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहोत शेव घेऊन. तर आता चाललोय. तर आज डब्याला शेवभाजी. तर पोचलो घरी. तर आता मित्रांनो आपण डबे भरणार आहेत. तर आजच्या डब्याचा स्पेशल मेनू आहे शेवभाजी, मसाले भात. तर आपण आता डबे भरून घेऊया.
टमाटा 30 रुपये दिलाय लेकराला एवढं एवढं आणि 20 रुपये मार्केटला किलो.
स्पेशल शेवभाजी, शेवभाजी.
येड लागायचं काम. मी तर बाया बादच होऊन जाईल की इथनं.
तर आता आपण डबे द्यायला चाललोय मित्रांनो. तर हे डबे घेतलेत आपले. तर आता चला.
चला रे, चला. तर आता आपण डबे घेतले, तर डबे द्यायला चाललोय भावांनो. कसं काय मस्तपैकी ब्लॉग एन्जॉय करत जावा मित्रांनो, मैत्रिणींनो आणि त्यांच्या मेंबर्स. शे यार, मध्ये जे काय माहिती. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतो. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. चॅनल नवीन असेल तर भावांनो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ लाईक करा. Bye bye, good night, sweet dream. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.